हेल्मेटच्या संदर्भात सक्ती आहे की नाही हा प्रश्न नव्याने निर्माण झाला आहे सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार हेल्मेट सक्ती लागू राहणार आहे मात्र पोलीस महासंचालकांचा आदेशपत्राचा चुकीचा अर्थ प्रसारित झाल्याचा मुद्दा उपस्थित झाला आहे हेल्मेट सक्ती शिथिलता योग्य की आयोग याची अंमलबजावणी असे विविध प्रश्न उपस्थित होत आहेत मात्र या साऱ्याचा विचार करता हेल्मेट सक्तीबाबत दुचाकी स्वारांचे नेमके म्हणणे काय आहे हे जाणून घेणे गरजेचे आहे इट इज व्हेरी गुड मूव्ह बाय द पोलीस डिपार्टमेंट ॲज वेल ॲज द कर्नाटका गव्हर्नमेंट टू गिवन कन्सिशन टू वेअरिंग द हेल्मेट्स इन सिटीज लाईक गुलबुर्गा बीदर बागलकोट बिजापूर अँड बळारी बेळगावी अँड इन अदर प्लेसेस लाईक दोज प्लेसेस हॅविंग अ हेवी Uh, hot place and uh, where the 42 to 45 degree celsius uh, is uh, heating uh, environment is uh, uh, giving a disturbance to the common people and the people are suffering by some time by wearing the uh, helmets uh, like uh, skin diseases and uh, problem for uh, hair falls and other things and so the people also eagerly waiting for some uh, uh, getting some concessions by wearing the helmet బట్ వట్ ఎవర్ ద గవర్నమెంట్ గివన్ ది ఆర్ ఇంట్రోడ ది రూల్స్ అండ్ రెగ్యులేషన్ అబౌట్ ది వేరింగ్ ద హెల్మెట్ ఇట్ ఈజ వెరీ గుడ్ బికాజ్ ఇట్ ఈజ్ అ లైఫ్ ప్రొటెక్టివ్ ఇన్స్ట్రుమెంట్ అండ్ సిన్స్ ఇట్ ఇజ్ అ లైఫ్ ప్రొటెక్టివ్ ఇన్స్ట్రుమెంట్ ద గవర్నమెంట్స్ ఇంటెన్షన్ ఈజ్ టు ప్రొటెక్ట్ అవర్ లైఫ్ సో వెన్ గవర్నమెంట్ పాస్ దా అండ్ ఓర్డర్ రిగార్డింగ్ అ సీఫ్ ప్రోటెక్టింగ్ ದಿ ಇನ್ಸ್ಟ್ರೂಮೆಂಟ್ಸ್ ಅಂಡ್ ಅದರ್ ಥಿಂಗ್ಸ್ ಬಟ್ ಪಬ್ಲಿಕ್ ಆ್ಯಂಡ್ ಕಾಮನ್ ಮ್ಯಾನ್ ಆಲ್ಸೋ ಶುಡ್ ಪಾರ್ಟಿಪೇಟ್ ಕೋಪರೇಟ್ ವಿತ್ ದ ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಅಂಡ್ ವಟೆವರ್ ದ ರೂಲ್ಸ್ ರೆಗ್ಯುಲೇಷನ್ ಇಂಟ್ರೊಡ್ಯೂಸ್ಡ್ ಬೈ ದಿ ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಅದರ್ವೈಸ್ ದ ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಕಾಂಟ್ ಡೂ ಎನಿಥಿಂಗ್ ಸೊ ದಟ್ ಇಟ್ ಈಸ್ ಮೈ ಕ್ಲಿಯರ್ ಓಪೀನಿಯನ್ ದಟ್ ಎಕ್ಸೆಪ್ಟ್ ಸಮರ್ ಇನ್ ಅದರ್ಸ್ ಸಿಟೀಸ್ ಲೈಕ್ ಗುಲ್ಬರ್ಗ ಬಿಜಾಪುರ್ ಬಾಗಲ್ಕೋಟ್ ಬಳ್ಳಾರಿ ಬೆಳಗಾವಿ ಹುಬ್ಬಳ್ಳಿ ಧಾರವಾಡ ಗದಗ್ ಆ್ಯಂಡ್ ದಿಸ್ ಅಗೈನ್ ದಿ ಮೇಡ್ ಕಂಪಲ್ಸರಿ ಬಿಕಾಸ್ Uh, the uh, bike riders bike riders are always uh, uh, many people bike riders are not having uh, uh, the common uh, uh, the sense about uh, traffic rules and other things and because uh, when they are riding bikes and uh, they are a little in josh so that uh, it is very important uh, uh, to wearing the helmet but uh, in this time in at the time of the summer अँड इफ द गव्हर्मेंट दी पोलीस डिपार्टमेंट आर दी ट्रॅफिक पोलीस डिपार्टमेंट गिवन कन्सिशन टू दी कॉमन पीपल बाय वेअरिंग द हेल्मेट्स इट इज वेल अँड गुड अँड आफ्टर क फिनिश ऑफ कंप्लीशन ऑफ दी समर सीझन वेन वी स्टार्ट मूव्हिंग इन दी रेनी सीझन अँड दी विंटर सीझन अँड दिस विल बी अगेन क्लाम्प स्ट्रिक्टली टू एव्हरी बेळगाव शहरामध्ये वाहनांची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे तर आजचे जे वाहन चालक आहेत जी आजची युवा पिढी आहे ती युवा पिढी पाहिजे तसं वाहन चालवते जरा जर आपली गाडी स्कीट झाली किंवा घसरली तर मागून अनेक वाहनं येतात आणि त्या वाहन चालकावर ती वाहनं आदळली जातात किंवा त्या वाहन चालकाचा मृत्यू होतो आहे तर माझा विचार असा आहे की आम्ही एक दोन किलोमीटर एवढंच वाहन चालवत असतो इथं जर आपण दूर जात असेल दूर जात असेल आणि भरपूर त्रास होत असेल तर त्या ठिकाणी थोडं हेल्मेट शिथिल करायचं योग्य आहे तर शहरामध्ये मात्र वाहन वाहनधारकांनी हेल्मेट धारण करायला पाहिजे अशी माझी विभागाला कळकळीची विनंती आहे हेल्मेट आता पोलिस डिपार्टमेंटने जर काही स शक्ती कमी केली शिथिल केलेलं आहे ते काही दृष्टिकोनातून बरोबर आहे कारण उन्हाळ्यामध्ये फार त्रास होतो की मेडिकल हेल्मेट उन्हाळ्यात घातल्यानंतर एकदम डोकं दिम झाल्यासारखं होतं शिथिल केले बरोबर आहे पण शिथिल केले म्हणून पूर्णच घालायचं सोडायचं चुकीचं आहे कारण स्वतःच्या सेफ्टीसाठी घातलं पाहिजे मग सिटीमध्ये हेल्मेट वापरणं त्रासदाय ठरलं असेल तरी लाँग रूटला लाँग रूटला पाहिजेच उन्हाळा जर असला तर पाहिजे मला नाही वाटत की हेल्मेट बंद व्हावं असं कारण हे स्वतःच्या सेफ्टीसाठी आहे आणि ह्याचं काय ओझ वगैरे काही नाही आहे पण स्वतःच्या लाईफसाठी चांगलं आहे हे बंद व्हायची अशी काही माझी इच्छा नाही आहे किती किलोमीटर रोज तुम्ही रोज मी वीस किलोमीटर तरी करते

ಹೆಲ್ಮೆಟ್ ವರ್ಷ ಟೂ ಪ್ರವಾಸ ಅದಕ್ಕೆ ಸರ್ ಸಂಬಂಧ ಬರುತ್ತೆ ಸರ್ ಆ್ಯಕ್ಚುಲಿ ಬಿಸಿಲು ಏನೋ ಜೀವಕ್ಕೆ ಎಲ್ಲ ಕಡೆದಾಗ ಕೊಡೋತ್ತಾ ಎನ್ನೂ ಕೊಡೋದಿಲ್ಲ ಜೀವಕ್ಕೆ ಬಿಸಿಲಿಂದ ನಮ್ಗೆ ಏನೋ ಬೆನಿಫಿಟ್ ಇದೆ ಏನಿಲ್ಲ ಹೆಲ್ಮೆಟ್ ನಮಗೆ ಬೆನಿಫಿಟ್ ಇದೆ ಹೆಲ್ಮೆಟ್ ಸರ್ ಉಪಯೋಗ ಸರ್ ನಮ್ಮ ಫ್ಯಾಮ್ಲಿಗಾದ್ರೆ ನಮ್ಗೆ ಆತ ಸರ್ ನಾವು ಹೋದ್ರೆ ನಮ್ಮ ಫ್ಯಾಮ್ಲಿಕ್ಕೋತಾರ ಸರ್ ಹೆಲ್ಮೆಟ್ ಇಲ್ಲದ ಎಲ್ಲ ಕಡೆ ರಕ್ಷಣೆ ಸರ್ ನಮಗೆ ಬಿಸಿಲಿಂದ ಏನು ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಇದೆ ಸರ್ ಬಿಸಿಲಿಂದ ಏನು ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಇಲ್ಲ ಅನ್ಕೋತಾರೆ ಸರ್ ಒಬ್ಬರು ಹೇರ್ ಸ್ಟೈಲ್ ಮಾಡ್ತಾರಲ್ಲ ಅವ್ರು ಅನ್ಕೋತಾರು ನಮಗೆ ಹೆಲ್ಮೆಟ್ ಬೇಡ ಅಂತ करा ನಾವು ಹೇರ್ ಸ್ಟೈಲ್ ಮಾಡ್ತೇವೆ ಹೆಲ್ಮೆಟ್ ಬೇಕಂತವ್ರಿ ಎರಡೂ ಬೇಕು या आदेशाची अंमलबजावणी संबंधित स्थानिक रहदारी व्यवस्थापनाच्या निर्णयावर अवलंबून आहे बेळगावकरांकडून मात्र हेल्मेट वापराबाबत सकारात्मक प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत हेल्मेटचा वापर सुरक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा असून सक्ती म्हणून नाही तर जीवरक्षक म्हणून हेल्मेट वापरणे आवश्यक असल्याचे मत व्यक्त होत आहे मागील एक दोन वर्षापासून हेल्मेट सक्तीचा निर्णय प्रभावीपणे राबविला गेल्याने विना हेल्मेट दुचाकी चालविणे सुरक्षेच्या दृष्टीने हितकारक नाही असे मत व्यक्त होत आहे कधीकधी हे छोटे क्षण सुद्धा कोणाला तरी खूप आनंद देऊन जातात गेल्या दोन दशकांपासून एक लाखाहून अधिक ग्राहकांचं आयुष्य समृद्ध करणारी लोकमान्य मल्टीपर्पज कॉपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड सातत्य निरंतर सबस्क्राईब करा तरुण भारत डेली बेलगाम न्यूज चॅनल आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा